नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या 1 एकरच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, 2 दिवसाआधीच आपल्या इकडं पाऊस झाला आहे. त्यानंतर आपल्या मिरचीवर त्याचा प्रादुर्भाव पण झाला आहे. पाऊस पडल्यानंतर त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच भुरीचा अटॅक मला दिसून आला, त्यामुळं आपल्या मिरचीचा भरपूर असा तोटा झाला आहे. तर त्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो भुरी ही कशी ओळखायची हे तुम्हाला सांगतो, जेणेकरून आपला प्लॉट एकाच साईडनं थोडा पिवळा पिवळा पडत येईल आणि जी आपली मिरचीची कळी निघते ती पिवळी पडून गळण्यास सुरुवात होईल. अशा प्रकारे भुरीचा प्रादुर्भाव सुरू होतो. तर त्यामुळं आपला फ्लॅश भरपूर असा कमी झाला आहे आणि जी कळी निघली होती ती नक्कीच आपली भरपूर अशी गळली. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तोडा तोडण्यासाठी पुन्हा 8 दिवस झाले आणि 8 दिवसानंतर परत मिरची आपली तोड्यास तयार आहे. तर अशा प्रकारे आपली मिरची आहे, जेणेकरून मागच्या वेळेस जेवढा आपला तोडा निघाला होता त्याच्यापेक्षा नक्कीच आपला हे तोडा जास्त निघेल. आणि जो आपला फ्लॅश होता आपण काढायला त्याचा 8 ते 10 क्विंटलचा तोडा नक्कीच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवतेज आणि तलवार व्हरायटी या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. सुरुवातीला चांगलं आहे, तलवार व्हरायटी पण चांगली आहे, नवतेज पण चांगली आहे, पण त्यामध्ये तलवार व्हरायटीचं तोटा काय आहे, बाकीची नवतेजची फायदे काय आहे हे तुम्हाला मी सांगतो. तर त्याआधी तुम्ही बघू शकता, अशी आहे आपली तलवार, तोडण्यास तयार आहे. तर मी तलवार व्हरायटीचे तुम्हाला एक तोटा सांगतो. तलवार व्हरायटीला तुम्ही किती काही करा, त्याचा 15 दिवसाला 12 ते 15 दिवसाला तोडा निघत असतो. त्यामुळं त्याच्या उत्पन्नात भरपूर अशी घट होते. पण त्याचा फायदा असा आहे की तलवार व्हरायटीला इतकं माल लागतं, भरपूर माल लागतं, तुम्हाला पाला कमी आणि मिरची जास्त दिसन तलवार व्हरायटीला. शेतकरी मित्रांनो, नवतेज ही व्हरायटी खूप भारी आहे. पाऊस कधी असलं वरचा पाऊस तर नवतेज नक्कीच फायद्याची आहे. रोग पण कमी आहे. माझ्याजवळ तर रोग कमी आहे यावर्षी. हा तुम्हाला दिसत असेल थोडा पिवळा पिवळा, हा भुरीचा प्रादुर्भाव आहे. कालच आपण याच्यावर स्प्रे घेतला आहे, जेणेकरून आता बऱ्यापैकी आपला प्लॉट चांगला दिसायला लागला आहे. तर अशा प्रकारे तलवार व्हरायटी आहे, आपलं नवतेज व्हरायटी आहे. तुम्हाला मिरची दिसन की नाही सांगता नाही येणार. अशी आपल्याला मिरची परत तोडण्यास तयार झाली नवतेज व्हरायटीची. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तलवार व्हरायटी किंवा नवतेज व्हरायटीवर व्हायरस यावर्षी भरपूर आहे, पण माझ्याजवळ तलवार व्हरायटीवर बी व्हायरस कमी आहे, नवतेज व्हरायटीवर बी व्हायरस कमी आहे माझ्याजवळ असं म्हणण्यास मी नाही म्हणत आहे, पण बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे.
तर त्यामुळं आपला प्लॉट अशापैकी तुम्हाला दिसत असेल. तर शेतकरी मित्रांनो, 2 दिवसाआधीच हा प्लॉट खूप बेकार दिसत होता, खूप पिवळा दिसत होता, पण आज ह्या प्लॉटची कंडिशन खूप चांगली आहे, जेणेकरून मी वेळेवर भुरीची फवारणी घेतली आणि भुरी हे मिरचीवर खूप येत असते. कोकडा, भुरी, बोकड्या अशा अनेक प्रकारचे रोग आहेत, ते मिरचीवर भरपूर येतात. तर तुम्ही पण अशाच प्रकारे तुमच्या प्लॉटमध्ये फिरा, बघा आणि त्यानंतर त्याच्यावर योग्य प्रकारे स्प्रे करा, जेणेकरून तुमच्या उत्पन्नात घट होणार नाही, जास्तीत जास्त उत्पन्न निघेल. तर शेतकरी मित्रांनो, आपला हा फ्लॅश आता संपत आला आहे. आता आपण नवीन फ्लॅश काढण्यास म्हणजे चालू आहे, पण अजून जास्त काढण्यासाठी आपण याला खत देणार आहोत आणि वरून स्प्रे पण करणार आहोत. तर ते मी नक्कीच तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून मी ह्याच्या आधी जे ड्रिचिंग केली होती त्यात माझा 8 ते 10 क्विंटलचा तोडा झाला आहे आणि मी रिपीट तो करणार आहे. तर तुम्हाला नक्कीच मी ह्यावेळेस सांगणार आहे की मी ड्रिचिंग कोणती केली होती, जेणेकरून माझा 8 ते 10 क्विंटलचा 15 दिवसात तोडा निघतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हा प्लॉट आहे. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगाल. आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अजून अजून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला देता येईल. तर आपण लवकरच एका शेतकऱ्याला भेट देणार आहोत आणि त्याच्याबद्दल भरपूर अशी माहिती घेणार आहोत. तर मी कोणत्या पिकाबद्दल माहिती घेणार आहे तुम्ही नक्कीच कमेंट करून गेस करा. तर बघूया आपण लवकरच भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांना माझा रामराम.